खरं म्हणजे संतोष बांगर हे आपला शिवसेनेचा आणि आपल्या धर्माचं रक्षण करणारा ढाण्या वाघ आहे आणि म्हणून त्याने या मराठवाड्यात ही कावड यात्रा सुरू केली. कावड यात्रा आणि खऱ्या अर्थाने पाहिली मी, मला वाटतं तीन वर्षापासून येतो आणि वर्षागणिक दोन हजार सोळा पासून ही कावड यात्रा सुरू झाली आणि मी मुख्यमंत्री असताना या कावड यात्रेला पहिल्यांदा आलो. त्यावेळेस मी पाहिलं की हिंदुत्वाचा सागर, जनसागर वर्षागणिक वाढतोय. खरं म्हणजे हिंदुत्वाची लाट, शिवभक्तांची लाट, शिवभक्तांचा महासागर इथं मला पाहायला मिळाला आणि हे काम संतोष बांगर याच्यामुळे मला हे दर्शन मिळालं, शिवशंभोचं, शिवभक्तांचं. आणि किती काही झालं तरी सुद्धा मी या कावड यात्रेला हजेरी लावणार म्हणजे लावणार.